पोलिसांकडून कोणतेही ठोस कारण नसताना एका तरुणाला मारहाण होत असल्याच्या घटनांमुळे कायद्याचे रक्षकच भक्षक ठरले आहेत का, असा गंभीर सवाल उपस्थित केला जातोय. मुकुंदवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अक्षय ठोकळ या तरुणाला कारण नसताना पोलिसांनी अमानुष मारहाण केल्याचा आरोप समोर आलाय. या मारहाणीत संबंधित तरुण जखमी झाला असून त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. समोर आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पोलिसांकडून तरुणाला रस्त्यात मारहाण केल्याचे स्पष्टपणे दिसत आहे.
अक्षय ठोकळ हा एकवीस तारखेला त्याच्या नातेवाईकांच्या घरून येत असताना मुकुंदवाडी स्पॉटवर पान खाण्यासाठी त्याची मोटरसायकल उभी करून पान घेण्यासाठी जात असतानाच मुकुंदवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी गणेश वाघ आणि बिरारे त्या ठिकाणी आले असता त्यांनी अक्षयला ही गाडी चोरीची असं सांगितलं. मात्र अक्षयने माझ्याकडे गाडीचे कागदपत्रे ते बघा असं सांगून वाघ आणि बिरारे या पोलिसांनी कारवाई करायची नसेल तर पैसे दे असं सांगितले. पैसे नाही असे सांगितल्यावर त्यांनी चौकशीच्या नावाखाली काठी आणि हातांनी मारहाण केली. मारहाण केल्याचा व्हिडिओ एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या घटनेनंतर परिसरात संतापाचं वातावरण असून दोषी पोलिसांवर तात्काळ कठोर कारवाईची मागणी होतीये. या मारहाणीत संबंधित तरुण जखमी झाला असून त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलिसात जर खाकी वर्दीतून लूटमार करत असतील तर यापेक्षा वेगळे काय असेच म्हणावे लागेल.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे, मारहाणीच्या म्हणजे दारूसाठी पैसे द्या, नाही नाही दिले पैसे तर नागरिकांना मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात येते आणि ह्या मारहाण करणाऱ्या आरोपींना पोलीस पकडतात देखील. मात्र एकवीस जानेवारी रोजी मुकुंदवाडी परिसरात अशी घटना घडली ज्या घटनेमध्ये चक्क पोलीसवाल्यांनीच एका तरुणाला दारूसाठी पैसे द्या, पैसे नाही दिले म्हणून एक अमानुष प्रकारे मारहाण केली. या मारहाणीत तरुण हा अत्यंत गंभीर जखमी अवस्थेत सध्या आपल्याला असल्याचं पाहायला मिळत आहे. आपण त्याच्याशी चर्चा करूया, नेमकं प्रकरण काय होतं.
मी ट्युशन माझ्या शाळेची एक हॉटेल आहे, म्हणजे ओपनिंग होती त्याची काल परवाच्या दिवशी. तर मी तिथून लाईटिंगचं काम करून मी टी सेंटरवरून वापस मुकुंदवाडीला आलो. तर मी तिथे एक पान शॉप बघितली, तिथे थांबलो पाच मिनटं. त्यांना पोलीसवाल्यांना बघून मी रिटर्न निघलो तिथून. त्यांनी मला थांबवलं. त्यांनी थांबवल्याच नंतर ते मला विचारतात, तू इथं का बरं थांबला? मग माझ्यासोबत जो होता तो बोलला, सर पुढे गेला थांबलो म्हणून. तर त्यांनी बोलले, बघ मग भेटत असेल तर घे. मग तो उतरला आणि तो पुढे गेला. पण माझ्याकडे जी गाडी होती माझ्या मित्राची, एम एच अठ्ठावीस पाच शिंगरेची, ते गाडीला बघून ते मला बोलले, गाडी कुठली? म्हणलं माझ्या मित्राची बुलढाण्याची. तर त्यांनी विचारलं तो कुठे आहे? मग मी त्यांना सांगितलं तो गावी जायले. मग गावी जायले, मग तुझ्याकडे काय करते, गाडी चोरीची असं बोलले. म्हणलं सर चोरीची नाही, माझ्याकडे डॉक्युमेंट तुम्हाला दाखवतो. तेवढं बोलताच त्यांनी मला मारहाण चालू केली.
मी त्यांना सांगत बी होतो, ते मला बोलले हजार पाचशे रुपये दे तर गाडी सोडतो मी, नाही तर मग पोलीस स्टेशनमध्ये जमा करतो. मी त्यांना एवढं बोललो, गाडी जमा नाही करायची, मी तुम्हाला डॉक्युमेंट दाखवतो. त्यांनी न ऐकता माझ्या अंगावर लाठीचार्ज केली, मला खाली पाडलं, माझ्या छातीत लाथा मारल्या, तोंडावर लाथा मारल्या, अवघड ठिकाणी लाथा मारल्या. मी त्यांना एवढं सांगतोय की सर माझ्या अवघड ठिकाणी लात लागली, मला मारू नका, तरी ते मारत गेले.
पोलीसवाल्याचं नाव काय माहीत आहे?
एक गणेश वाघ म्हणून एक, एक बिरारे, दोन कॉन्स्टेबल होते ते.
तुम
केली त्यांच्याकडे, पण त्यांचा काही रिस्पॉन्स अजून काही आला नाही.
कोणी पोलीस कर्मचारी आले होते इथं भेट द्यायला वगैरे?
आले पण ते असं ते त्यांचं म्हणजे काही त्यांचं ते सार्टआउट करायला येतं आहे, केस मागं घ्या म्हणून.
आणि त्याला मारहाण करणाऱ्या पोलिसांचे नाव मुकुंदवाडी पोलीस स्टेशनच्या गणेश वाघ आणि बिरारे ह्या दोन पोलिसांनी त्याला मध्यरात्री अमानुषपणे मारहाण केली आणि तो सध्या शहरातील रुग्णालयामध्ये दाखल आहे. डॉक्टरांनी देखील त्याची तब्येत ही नाजूक असल्यास सांगितलं. चार ते पाच दिवस त्याला रिकवर व्हायला लागतील. मात्र पोलिसांना हा अधिकार दिलाच कोणी की सर्वसामान्य नागरिकांना ते इतक्या अमानुष प्रकारे मारहाण करतील आणि ह्याच मारहाणीची आता पोलीस आयुक्तालयाकडून काही दखल घेतली जातील का हे पहा देखील पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मी Amol Maske, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.